म्हातारपण सुखात जावं यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी. 1. तुमच्या स्वतःच्या कायमस्वरूपी निवासस्थानीच राहा. कोणाकडेच राहायला जाऊ नका, जेणेकरून तुम्हाला तुमचं स्वतंत्र जीवन जगता येईल आणि त्या जीवनाचा आनंद घेता येईल. आयुष्यभर तुम्ही एकत्र कुटुंबातच राहिलेले असता. 2. तुमचा बँक बॅलन्स आणि बहुतेक संपत्ती फक्त तुमच्याजवळच ठेवा. 3. कोणावरही आंधळं प्रेम करून आपली संपत्ती कोणाच्याही नावावर करण्याची घाई करू नका. 4. तुमच्या मुलांच्या वचनावर अवलंबून राहू नका की वृद्ध काळात तुमची ते सेवा करतील, कारण काळ बदललेला आहे आणि त्यामुळे त्यांचा प्राधान्यक्रम बदललेला आहे, त्यांच्या प्रायोरिटीज बदललेल्या आहेत आणि ते कधीकधी त्यांची इच्छा असतानाही तुमच्यासाठी काहीही करू शकणार नाहीत. तुम्ही तुमच्या मुलांना समजून घ्या. 5. तुमच्या फ्रेंड ग्रुपमध्ये अशा लोकांना समाविष्ट करा ज्यांना तुमचं जीवन आनंदी पाहायचं आहे, म्हणजे तुमच्या शुभचिंतकाच्या जवळ राहा. 6. स्वतःची तुलना कोणाशीही करू नका आणि कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा ठेवू नका. अगदी स्वतःच्या मुलाकडून सुद्धा कोणतीच अपेक्षा ठेवू नका. 7. तुमच्या मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नका. त्यांना त्यांचे आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगू द्या आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने जगा, स्वतंत्रपणे जगा. 8. शक्य असेल तर तुम्ही मुलांपासून वेगळे राहा आणि त्यांना त्यांचे जीवन जगू द्या. त्यांच्या खूप जवळ जाल तर कायद्याचे कायमचे दूर व्हाल. म्हातारपणी सेवेच्या जोरावर कोणाकडूनही आधार किंवा मिळवण्याचा प्रयत्न करू नका. 9. लोकांचे ऐका, पण स्वतंत्र विचाराच्या आधारे निर्णय घ्या. 10. प्रार्थना करा, पण देवाकडे सुद्धा काही मागू नका. देवाकडे काही मागितलंच तर फक्त क्षमा आणि धैर्य मागा. 11. स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. तुमच्या दुःखाकडे फारसं लक्ष देऊ नका. वयाबरोबर लहान मोठे शारीरिक त्रास होतच राहतात, हेही स्वीकारायला शिका. 12. तुमचं जीवन आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी ठेवा. 13. दरवर्षी एक किंवा अधिक लहान मूळ सहलींना जा. त्यामुळे तुमच्याकडे जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि तुमच्या मनात जगण्याची इच्छा वाढेल. 14. कोणत्याही प्रकारचा संघर्ष आणि तणाव याशिवाय जीवन जगा. 15. आयुष्यात कायमस्वरूपी काहीही राहत नाही, अगदी काळजीसुद्धा राहत नाही, यावर विश्वास ठेवा.
16. सामाजिक कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडा. निवृत्तीची आठवण ठेवा. 17. जोपर्यंत तुम्ही स्वतःहून जगू शकत नाही तोपर्यंत तुम्ही जिवंत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे आयुष्य स्वतःसाठी जगायला शिका.